माफ करा महाराज, तुमच्या विचारांना, तुमच्या संस्कारांना आम्ही विसरलोय. हो, खरंच विसरलोय. अहो, ज्या चारित्र्य संपन्न राजाचा आदर्श आज जग घेतोय, त्याच तुमच्या महाराष्ट्रात लेकीबाळींवर दिवसा ढवळा अत्याचार होत आहेत. कुठे कोणा लेकीला जिवंत पेटवल्या जातं, तर कुठे धार्मिकतेच्या नावाखाली चिरडल्या जातं. राज, तुम्ही आयुष्यभर स्वराज्यातील प्रत्येक मायमाऊलींना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलात, पण आज आज त्याच लेकीला न्यायासाठी वनवन भटकावं लागतंय. का, कशामुळे माहिती नाही. राज, लहान तोंडी मोठा घास घेतोय. आता तुम्ही फक्त राजकारणापुरते मर्यादित राहिलात राज.